महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने कठीण चीवरदान कार्यक्रम अ, गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्रामनेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड येथे भव्य दिव्य स्वरूपामध्ये नेत्रदीपक सोहळा हा ऐतिहासिक संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी भदंत फ्रामहा प्रपत जिरा वांगसो जिरा पोंगमते, सहाय्यक मुख्य भंते, World Alliance of Buddhist Thailand. त्यानंतर डॉक्टर पोरनचाई पालव धम्मो, अध्यक्ष, World Alliance of Buddhist Thailand आणि माननीय किटुन्या सिरिखम, समन्वयक, Thailand India Pilgrimage Tours, World Alliance of Buddhist Thailand आणि माननीय एच एस यू तुझू लिन, Philanthropist, Taiwan, World Alliance of Buddhist, तसेच माननीय doctor Mithila Chaudhari, Joint Secretary General, World Alliance of Buddhist Bangladesh. त्यानंतर माननीय डॉक्टर शान रथ विबुन, सल्लागार, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट. त्यानंतर माननीय शियल थूल, माजी अध्यक्ष, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, मुंबई, महाराष्ट्र आणि माननीय समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्ती आंबिरे, Vice Chairman, Youth Development and Empowerment of World Alliance of Buddhist तथा संस्थापक अध्यक्ष, संबोधी अकादमी महाराष्ट्र, असे देश विदेशातील ज्येष्ठ थायलंड येथील धम्मकाया सेंटरमधील भंतेजी आणि थायलंड येथील उपासिका, तायवान, बांगलादेश आणि भारतामधून म्हणजे असे अ, भंतेजी आणि अ, प्रमुख पाहुणे विशेष या ठिकाणावर उपस्थित राहणार आहेत. या नेत्रदीपक सोहळ्याचा कठीणदान चिवरदान जो कार्यक्रम आहे, धम्मदेशना त्यामध्ये असेल, त्यानंतर चॅन्टिंग असेल इ- आणि अ, या ठिकाणावर अ, मान्यवरांचा, आदरणीय भंतेजींचा सन्मान सोहळा असेल.
तर या ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हावं आणि आपण सर्वांनी हजारोच्या संख्येनं दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज गुरुवारी आपण हजारोच्या संख्येनं श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावे, यासाठी मी सर्वांना नम्रतेचं एक आव्हान करतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
श्रद्धावान उपासक उपासिकांना आपल्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे की वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने कठीण चिवरदान कार्यक्रम श्रामनेर पर प्रशिक्षण केंद्राच्या या पवित्र भूमीमध्ये खुरगाव येथे दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पूजनीय भदंत फ्रामहा प्रपत जिरा वांगसो जिरा पोंगमत्ते, पूजनीय भदंत पोरनचाई पालवधम्मो आणि संयोजक आमचे गुरु पूजनीय भदंत पय्याबोधीजी महास्थवीर हे या कार्यक्रमाचे संयोजक आहेत. या कार्यक्रमाला माजी न्यायमूर्ती, राज्याच्या अनुसूचित जाती जमातीचे माजी अध्यक्ष थुल साहेब आणि संबोधी अकादमीचे भीमरावदादा आणि संबोधी अकादमीचे भीमरावदादा आणि आंबिरे हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी या कठीण चिवरदान कार्यक्रमासाठी सकाळी दहा वाजता शुभ्र वस्त्र परिधान करून या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. सकाळी दहा वाजता या ठिकाणी महाबुद्धवंदना, महापरित्राण सुत्त पठणाने आणि पूजनीय भंतेजींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी चॅन्टिंग देखील हो होणार आहे. माझं सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना नम्र सूचना आहे की या कठीण चिवरदान कार्यक्रमासाठी दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शुभ्र वस्त्र परिधान करून खुरगाव येथील आपल्या श्रामनेर प्रशिक्षण केंद्र येथे सकाळी दहा वाजता सर्वांनी उपस्थित राहावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Press the bell icon. Never miss an update.